अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण चार, शांतिबेन. अविवाहिता, परित्यक्ता, घटस्फोटिता, विधवा, निराधार अशा कोणत्याही कारणाने एकटे राहणाऱ्या, एकटे राहणे भाग पडलेल्या किंवा अचानक कुटुंबाचं कर्तेपण अंगावर येऊन पडलेल्या आजच्या काळातल्या स्त्रीला कधी कोणत्या प्रसंगाला तोंड द्यावं लागेल सांगता येत नाही. अशा वेळी हडबडून न जाता खंबीरपणे उभं राहून आल्या प्रसंगाला सामोरं जाण्याची तयारी असायलाच हवी. शांतिबेनला तिच्या नवऱ्याने दिलेल्या आणि काही कारणांनी न वठलेल्या चेकपोटी झालेल्या फौजदारी तक्रारीला तोंड द्यावं लागलं. वस्तुतः फौजदारी गुन्ह्याची जबाबदारी फक्त त्या संबंधित व्यक्तीपुरतीच मर्यादित असते. वारसांना त्यासाठी जबाबदार धरता येत नाही. अशी फौजदारी तक्रार दाखल करून घेतली जात नाही आणि अपवादात्मक परिस्थितीत घेतली गेलीच तर क्रिमिनल प्रोसिजर कोडमधील तरतुदीनुसार उच्च न्यायालयात अर्ज करून तक्रार रद्द करून घेता येते. पण त्यासाठी वेळचे वेळी कायदेतज्ञांचा सल्ला घेणे हितावह ठरते. म्हणतात ना, a stitch in time saves nine. Negotiable Instruments Act section one thirty eight या अन्वये चेक वठला नाही तर फौजदारी कारवाई होते. या कलमानुसार दाखल झालेली पण वेगळा रंगल्यालेली ही शांतिबेनची केस. पन्नालालने दिलेला चेक वठला नाही या फौजदारी गुन्ह्यासाठी पन्नालालच्या आकस्मिक निधनानंतर त्याच्या अशिक्षित पत्नीला केवळ वारस या नात्याने फौजदारी खटल्याला तोंड द्यावे लागले. शांतिबेनला न्याय मिळाला, पण यातून हे स्पष्ट होते की प्रत्येक स्त्रीने सतत कोणावर तरी अवलंबून राहणे, कुणाच्या तरी छायेखाली राहणे आता हळूहळू कमी करायला हवे. हृदयविकाराने पन्नालालचे चाळीशीत अचानक निधन झाले आणि शांतिबेन हादरूनच गेली. कुठून दूरच्या मुलखातून येऊन पन्नालालने इकडे महाराष्ट्रात बस्तान बसवले आणि नंतर सगळं कुटुंबच इकडे आणलं. पन्नालालची बायको शांतिबेन ग्रहगुरस्त ग्रहगृहस्थीमध्येच रमलेली असायची. तिला पन्नालालच्या व्यवहाराची, धंद्याची काहीही माहिती नव्हती. ती करून घेण्याचे कारणही नव्हते. सगळं सुरळीत चाललेलं असताना अचानक हे अरिष्ट समोर ठाकलं. शांतिबेनचा आता मुलखाशी संबंध तसा फारसा राहिलेला नव्हता. त्यामुळे तिने रुकूटुकू का होईना पन्नालालचा व्यवसाय पाहत इकडे महाराष्ट्रातच राहायचे ठरवले. मुलखापेक्षा इकडे तिला बरे वाटले. मुलंही शाळेत जात होतीच.
हळूहळू तिने धंद्याची माहिती करून घ्यायला सुरुवात केली. चेहरा झाकणारा घुंगट घेऊन दुकानात बसलेली शांतिबेन येता जाता दिसायची. एक दिवशी काहीतरी घ्यायला म्हणून दुकानात गेल्यावर तिने एक कागद दाखवला आणि इसका हम क्या करे असं विचारलं. ते फौजदारी न्यायालयाचं समन्स होतं, कोर्टात हजर होण्याबद्दल. कुणा मोहनसिंग नावाच्या माणसाने शांतिबेन विरुद्ध खटला दाखल केला होता. प्रकरण थोडक्यात असं होतं की मोहन सिंगच्या म्हणण्याप्रमाणे शांतिबेनच्या नवऱ्याने पन्नालालने मोहन सिंगला पस्तीस हजाराचा चेक दिला होता. पन्नालाल मोहन सिंगचे देणे लागत होता असं मोहन सिंगचं म्हणणं होतं. तो चेक न वठता परत आला, कारण त्याच सुमाराला पन्नालालचे आकस्मिक निधन झाले होते. मोहन सिंगच्या म्हणण्याप्रमाणे Negotiable Instruments Act section one thirty eight या अन्वये चेक वठला नाही म्हणजेच फौजदारी गुन्हा घडला होता. पण आता पन्नालाल तर हयात नव्हता. मग मोहन सिंगने पन्नालालची कायदेशीर वारस म्हणून शांतिबेन विरुद्ध फौजदारी खटला दाखल केला होता. त्याचं ते समन्स होतं. शांतिबेनला फौजदारी खटला म्हणजे काय, चेक वठला नाही म्हणजे काय होते, या आणि अशा अनेक गोष्टींविषयी काहीच माहिती नव्हती. त्याचे परिणाम काय होतात ती तर दूरचीच बात. दिवाणी कज्जे खटले हे एखादी व्यक्ती मयत झाली तरी तिच्या वारसांमार्फत चालू राहतात, पण फौजदारी प्रकरणांचे तसे नसते. एखाद्या विशिष्ट व्यक्तीने जर गुन्हा केला असेल तर केवळ ती व्यक्ती त्या कृत्यासाठी कायद्यातल्या तरतुदीनुसार जबाबदार धरली जाते. फौजदारी प्रकरणात वारसांना गुन्ह्यासाठी जबाबदार धरता येत नाही. असे असतानाही हा खटला दाखल झाला होता. त्यात हजर होणे गरजेचे होते आणि न्यायालयाच्या निदर्शनालाही कायद्यातील तरतुदी आणून देणे आवश्यक होते. शांतिबेनला शक्य तितक्या साध्या सोप्या शब्दात वस्तुस्थिती समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. आटोकाट प्रयत्नानंतर तिला एवढे समजले की कोर्ट में जाना तो पडेगा ही. या प्रकरणातला राजमार्ग होता तो असा की मूळ खटला रद्दबातल करून घेणे, कारण मूळ खटला जो मोहन सिंगने दाखल केला होता तो कायद्यात दिलेल्या मूलभूत तरतुदींच्या विरोधात जाऊन दाखल केला होता. असा खटला दाखलच करून घेतला जायला नको होता. या खटल्यात शांतिबेन विरुद्ध निघालेले समन्स म्हणजे शांतिबेनच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर घाला घालणारा अतिशय गंभीर प्रकार होता. वरिष्ठ कोर्टात या प्रकरणाविषयी दाद मागण्यासाठी तातडीने अर्ज दाखल केला. अर्जामध्ये मोहन सिंगने दाखल केलेला मूळ कायदेशीर खटला रद्द करून तर मागितलाच, पण शांतिबेनला विनाकारण जो मनस्ताप सहन करावा लागला त्या पोटी कॉम्पेन्सेशन म्हणून मोहन सिंगकडून काही रक्कम मिळावी अशीही मागणी केली.
वरिष्ठ कोर्टात या प्रकरणाची सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयाने मोहन सिंगचा खटला कायद्याच्या विरुद्ध तर आहेच, पण हा न्यायालयीन यंत्रणेचा गैरवापर करण्याचा गंभीर प्रकार असल्याचे नमूद केले. कायद्यातल्या तरतुदींचा अभ्यास न करता, त्या तरतुदींचा आवाका लक्षात न घेता असे खटले दाखल करणे आणि कनिष्ठ न्यायालयांनी ते दाखल करून घेणे यावर वरिष्ठ न्यायालयाने कडक ताशेरे मारले. फौजदारी खटल्यात तथाकथित गुन्हा करणाऱ्या व्यक्तीच्या वारसांना जबाबदार धरता येणार नाही यावर वरिष्ठ न्यायालयाने पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केले. आता राहिला मुद्दा कॉम्पेन्सेशनचा. शांतिबेन शिकलेली नव्हती, पती निधनाच्या धक्क्यातून सावरलेली नव्हती. अशा परिस्थितीत मोहन सिंगने तिच्यावर दबाव आणून पैसे मिळवण्यासाठी हा खटला केला. त्यामुळे शांतिबेनला मानसिक त्रास झाला. तिला खटल्याचे परिणाम माहीत नव्हते, पण कोर्ट में जाना पडा ही तिच्या दृष्टीने नामुष्कीची, मानहानीची गोष्ट होती. ती तिच्या मनाला खूप लागली. पुन्हा असं कोणाच्या वाट्याला येऊ नये अशासाठी खोटे खटले दाखल करणाऱ्यांवर कायद्याचा अंकुश असणे महत्त्वाचे ठरणार होते. या सर्व बारीकसारीक मुद्द्यांचाही वरिष्ठ न्यायालयाने परामर्श घेतला आणि मोहन सिंगने शांतिबेनला कॉम्पेन्सेशन म्हणून रुपये दहा हजार द्यावेत असा हुकम केला. वरिष्ठ न्यायालयाने प्रकरणावर पडदा टाकला आणि शांतिबेनने हळूच डोळे पुसले. या प्रकरणाच्या निमित्ताने एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की शिक्षित असो अशिक्षित असो, प्रत्येक स्त्रीने आपल्या हक्कांबाबत जागृत राहणे गरजेचे आहे. आधी बाप, मग नवरा आणि नंतर मुलगा यांच्यावर सर्वस्वी अवलंबून राहण्याचे दिवस आता मागे पडत चाललेले आहेत. काळाच्या गतीबरोबर आपल्या पावलांची गती वाढवण्याची उमेद प्रत्येकीने बाळगायलाच हवी. Negotiable Instruments Act two thousand two section one thirty eight, two thousand C L A B L support sixty nine A P, Shrimati Bhupinder Lima opposite State of Andhra Pradesh, two thousand one C L A fifteen Rajasthan, Shrimati Drupada Devi opposite State of Rajasthan. धन्यवाद.